या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आषाढी एकादशी निमित्त येत्या 6 जुलैला वरुड शहरातील न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूल येथे भव्यदिव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आशा चॅरिटेबल ट्रस्ट व भारतीय जनता पार्टीच्या वतीने या शिबिराचं भव्यदिव्य आयोजन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत डॉक्टर निलेश बेलसरे सर आहे. भव्यदिव्य शिबिराच्या आयोजनाची तयारी सुरू आहे. सर, काय सांगू शकाल?
उद्या दिनांक 6 जुलै 2025ला रविवारला आषाढी एकादशीनिमित्त चंदूभाऊ यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली आशा चॅरिटेबल ट्रस्ट व शालिनीताई मेघे नागपूर व भारतीय जनता पक्ष वरुड शहर यांच्यातर्फे भव्य रोगनिदान शिबिर तसेच नेत्ररोग तपासणी व मोफत चष्मे वाटप असं आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये सर्वच प्रकारच्या आजारावर इलाज होणार आहे आणि मोफत औषधसुद्धा भेटणार आहे. जसं की कार्डिओलॉजी झालं, ECG झालं, शुगर झालं, BP झालं, हड्डीचे रोग झाले ज्याला आपण अस्थिरोग म्हणतो, त्वचा रोग झाले आणि जे सर्वत्र स्त्रीरोग तज्ज्ञ झालं, बालरोग तज्ज्ञ, हे सगळे डिपार्टमेंटचे लोक शालिनीताई मेघे ग्रुप नागपूर यांच्यातर्फे येणार आहे आणि इथे सर्व पेशंटची तपासणी होणार आहे. आपली वेळ दुपारी 10 ते 3 वाजेपर्यंत, सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत राहणार आहे आणि औषध पण इथेच मोफत देण्यात आलेले आहे.
भव्य दिव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन निःशुल्क इथे वरुड शहरातील पोलीस स्टेशन परिसरामध्ये न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूल येथे करण्यात आलं आहे. सर, नागरिकांना वरुड इथे या शिबिरामध्ये ग्रामीण भागातील नागरिकांना सुद्धा प्रवेश आहेत का?
हा तालुकास्तरीय कार्यक्रम आहे. येथे वरुड शहर तसेच पूर्ण ग्रामीण तालुक्यातील सर्व लोकांना मी आवाहन करतो की जेही रुग्ण असतील त्यांनी या आरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यायला हवा, कारण सर्व आरोग्यावर प्रथम वरुड शहरामध्ये आपले लोकप्रिय आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कॅम्प होत आहे आणि चंदूभाऊ यावलकर यांनी गेल्या 5 वर्षापासून जी रुग्णसेवा ईश्वरसेवा ह्या कार्यक्रमाखाली काम चालू केलं आहे त्याचा मोठा उपलब्धी आपल्या तालुक्याला मिळाली आहे. तसेच उद्या सर्व रुग्णांनी येऊन लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
आपल्यासोबत भाजपा पदाधिकारी सर, काय सांगू शकाल का नेमकं का कार्यक्रमाचं आयोजन किती वाजता सुरू होईल?
या कार्यक्रमाचं आयोजन ठीक 10, 10:30 वाजता आपण सुरू करणार आहोत. यामध्ये चांगले तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आपल्यापाशी सगळ्या ग्रामीण आणि शहरी विभागाच्या रुग्णांची सेवा करण्यासाठी इथं उपलब्ध राहणार आहे. न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूल या ठिकाणीच आपल्या डॉक्टर देशमुख साहेबांच्या हॉस्पिटलजवळच ही शाळेचं स्थळ आहे. इथेच सर्व रुग्णांची व्यवस्था आणि सगळ्यांची औषधी व सगळं मोफत आपल्या इकडून होणार आहेत. त्याचबरोबर सर्वात मोठी सेवा किंवा सगळ्यात मोठं जे धनसंपदा म्हणतो तर त्याला आपण ही आरोग्य धनसंपदा असं शास्त्रातसुद्धा सांगितलं जाते आणि तीच धनसंपदा जोपासण्याचं काम आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली या आरोग्य शिबिराची इथंच आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या आरोग्य शिबिरासाठी सहभाग देणार आहे आणि सर्व मदत करून राहिले आणि या आरोग्य शिबिराची तयारी जोरदार चालू आहे. मी सर्व आपल्या वरुड तालुक्यातील जनतेला आवाहन करतो की उद्या ठीक 10:30 वाजता त्यांनी प्रायमरी इंग्लिश स्कूल वरुड येथे येऊन या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा.
आषाढी एकादशीनिमित्त वरुड शहरातील न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूल येथे भव्यदिव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराची भव्यदिव्य तयारी सुरू आहेत. आपण पाहू शकता भाजपा कार्यकर्ते मोठ्या मोठ्या संख्येने इथे सहभागी झाले आणि गेल्या 3 दिवसापासून या इथे आरोग्य शिबिराची तयारी सुरू आहे. आणि भव्यदिव्य शिबिर हे दरवर्षी चंदूभाई यावलकर घेत असतात. दर महिन्याला 3 शिबिर चंदूभाई यावलकर यांचे मित्रपरिवार भारतीय जनता पार्टीच्या वतीने होत असतात. परंतु आज या शिबिराला भव्यदिव्य स्वरूप येण्याकरता सर्व भारतीय जनता पार्टी पदाधिकारी गेल्या 3 दिवसापासून अथक प्रयत्न करीत आहे आणि प्रत्येकाने या शिबिरामध्ये सहभागी व्हावे विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखे, Chudamani news portal.